नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोलीने सांगितल्याप्रमाणे शिवांगी त्या गोष्टीवर विचार करू लागते. इतक्यात दीपशिखा तिथे येते आणि तू काय ठरवलं आहे, तू काय तिला सगळं खरं सांगणार आहे का? ती आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करते आहे. तर तेव्हा मात्र आता तिला सांगू लागते, हो ना, बरोबर बोलते आहे तू, मग एक काम कर, ते दोघं जिवंत असल्याचा मला पुरावा आणून दे. आणि त्यामुळे आता ती आरडाओरडा करू लागते. तर मात्र आता दीपशिखा तिचं तोंड दाबते आणि तिला सांगू लागते की असं काही नाहीये, तू तिच्यावर विश्वास ठेवू नको, ती फक्त आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करते तुझ्याकडनं सत्य काढून घेण्यासाठी. इकडे मात्र आता शिवांगी जोरजोरात रडू लागते की माझा मितेश गेला ग. त्यामुळे आता दीपशिखा डोक्याला हात लावून घेते आणि तिला खोटं सांगू लागते की ते दोघंही जिवंत आहे. तर मात्र आता यावेळेला शिवांगी तिच्यावर विश्वास ठेवत नाही आणि तिला स्पष्ट सांगते की एक काम कर, तू तू काहीही कर आणि मला पुरावे आणून दे, मग मी तुझ्यावर विश्वास ठेवेल, नाहीतर उद्या मात्र मी अबोलीला सगळं सत्य सांगून देईल. आता मात्र दीपशिखाकडे काही पर्याय नसतो आणि ती प्रचंड घाबरते. दुसरीकडे मात्र आता मंदिराजवळ अबोली उभी असते, तेवढ्यात तिथे रागू येते आणि रागू तिला बघून पुढे निघून जाते. तेव्हा मात्र अबोली तिला थांबवते आणि तू असं का वागते आहे असं विचारते. तू घरी का येत नाही? तेव्हा रागू म्हणते, कुठल्या तोंडाने येऊ, मी सगळ्यांनाच गमावलं आहे, घरच्यांना सुद्धा आणि स्वराजला सुद्धा. त्यामुळे आता अबोली तिला समजावून सांगते, तू प्रयत्न कर. आणि त्यानंतर मात्र लगेचच रागू म्हणते, तुझा जीवही घेण्याचा प्रयत्न केला आहे मी. त्यानंतर आता ती तिची माफी मागू लागते आणि अबोली मात्र तिला प्रेमाने जवळ घेते आणि तिला माफसुद्धा करते. दुसरीकडे मात्र आता घरामध्ये एकमेकांशी बोलत असतात तेव्हा अबोली म्हणत असते की आता उद्या मात्र तिने बहिणीचं नाव घेतलं ना तर मात्र ही केस संपेल. आणि त्यावर मात्र आता सगळेजण खुश असतात. पुढे मात्र अबोली सांगते की आई, ह्यामध्ये माझं एकट्याचं श्रेय नाहीये, माझ्यासोबत अंकुश सर, क्रिश आणि मनवाची सुद्धा साथ होते ना, त्यामुळे हे घडलं. आणि मनवा मात्र आता तिच्याकडे बघून बोलत असते, परंतु खाली भाजी चिरते, त्यामुळे तिचा अचानक बोट कापतो आणि इकडे आता सगळेजण तिची काळजी करू लागतात. क्रिश मात्र स्वतःच्या हाताने तिच्या बोटावर हळद वगैरे लावतो. जास्तच झालं आहे, तुला कळत नाही का गं, लक्ष देऊन करत जा, मी जरा मलमपट्टी करतो. आणि हे मात्र अंकुश बघत असतो आणि त्याला क्रिशचा अभिमान वाटत असतो. दुसरीकडे तो मलमपट्टी करण्यासाठी बॉक्स उचलतो, तेवढ्यात रागू तिथे येते आणि त्यावर ती म्हणते, हे तू करायची गरज नाही, तू तुझं काम कर, मी करते तिला मलमपट्टी. तर तेव्हा तो म्हणतो, त्याची काही गरज नाहीये, तू कोण आहेस मला अडवणारी आणि मी करेन तिची मलमपट्टी, तू तिला घाव दिले आहे ना ते भरपूर आहे. त्यानंतर मात्र तो स्वतः तिच्या हातातनं तो बॉक्स घेतो आणि मनवाला मलमपट्टी करू लागतो. इकडे रागू पुन्हा एकदा मनवाला सुनावते, आता तरी खुश झाली आहे ना तू मनवा मॅडम, तुझी सेवा चालली आहे क्रिशकडनं. तेव्हा मात्र आता पुन्हा एकदा रमा तिच्यावर ओरडते, तर मात्र ती म्हणू लागते, आई अजूनही तुला मीच चुकीची दिसते का गं? मला मान्य आहे मी केली आहे चूक, पण तू मला कधीच माफ करणार नाही का? तेव्हा रमा नकार देते, म्हणून दुखावलेली रागू तिथून निघून जाते. इकडे अबोली तिला अडवते आणि तू जरा शांत हो, व्यवस्थित होईल सगळं. तर तेव्हा लगेचच ती म्हणते, नक्की होईल ना आमच्या दोघांचं नातं होईल का पुन्हा नक्की? आमच्या नात्याला एक नवीन सुरुवात होईल का? एक चान्स मिळेल का? आता मात्र यावर अबोलीकडे उत्तर नसतं. दुसरीकडे मात्र आता इकडे मितेशचे वडील काम करत असतात, तेवढ्यात दीपशिखा तिथे पोचते आणि त्यांना बेशुद्ध करते आणि घरामध्ये पुरावे शोधू लागते. त्यानंतर मात्र अचानक त्यांना शुद्ध येते आणि आता ते दीपशिखाच्या डोक्यावर वार करतात आणि दीपशिखा मात्र तिथंच कोसळते. दुसरीकडे लॉकअपमध्ये येऊन अबोली आता शिवांगीला प्रश्न विचारते, परंतु शिवांगीला आठवत असतं की दीपशिखाने सांगितलेलं असतं की अबोली खोटं बोलते आहे. त्यामुळे ती म्हणते, तू खोटं बोलते आहे, तू विश्वास नाही ठेवू शकणार, तू या आधी पण माझ्याबरोबर अशी वागली आहे. तेव्हा अबोली म्हणते, हो पण ह्या वेळेला मी खरं बोलते आहे. त्यानंतर अंकुश म्हणतो की हे बघ, तिने तुझ्याकडनं खून करून घेतले आणि ती स्वतः मात्र मस्त बाहेर आयुष्य जगते आहे आणि तुला या कोठडीमध्ये जगावं लागतं आहे. त्यामुळे तिने तुझ्या आयुष्याची वाट लावली आहे, तू सगळं सत्य सांगून टाक. आणि अबोली सुद्धा तिला तेच सांगत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दीपशिखा मात्र शिवांगीवर वार करते, कारण तिला खात्री झालेली असते की आता तिचं काही खरं नाही, ही तिचं नाव नक्कीच घेणार. दुसरीकडे आता शिवांगी अबोलीला फोन करून त्या खुन्याचं नाव सांगणारच असते, म्हणजे दीपशिखाचं. तेवढ्यात दीपशिखा मात्र तिच्यावर वार करते आणि तिचा खून होतो. इकडे मात्र अबोली तिथे पोचते आणि शिवांगीची बॉडी बघून आता तिला मोठा धक्का बसतो. त्यानंतर कोण असेल हा शिवा असा मात्र अबोली विचार करते, कारण तिथे मात्र आता दीपशिखाने केसकडे लक्ष दुसरीकडे जायला पाहिजे म्हणून शिवांगीच्या हाताजवळ शिवा असं नाव लिहून ठेवलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.